जपानमधील अद्भुत निसर्गरम्य स्थळांची व तेथील वन्यजीवांची छायाचित्रे कुंचल्यातून साकारलेले निसर्ग सौंदर्य, छोट्या पारंपरिक बाहुल्या, हस्तकलेतून प्रतिबिंबित केलेली जपानी संस्कृती पाहून पुणेकर हरकून गेले. निमित्त होते जागतिक पर्यटन दिनानिमित्त गेट सेट गो हॉलिडेजच्या वतीने आयोजित 3 दिवसीय लँडस्केप अँड लिजंड्स अ जपानी कल्चर मोझॅक या प्रदर्शनाचं. जपानी कला, संस्कृती आणि कामगिरीचा त्रिवेणी संगम असलेले हे प्रदर्शन कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण कला दालनात भरले आहे. येत्या रविवारपर्यंत सकाळी 11 ते रात्री 8 या वेळात सर्वांसाठी हे प्रदर्शन विनामूल्य खुलं असणार आहे. छायाचित्रकार किरण जोशी यांनी काढलेली छायाचित्रे आणि चित्रकार आसावरी आरगडे यांनी रेखाटलेली चित्रे मन मोहून टाकत आहेत. या प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य पर्यटन संचालनालयाच्या उपसंचालिका क्षमा पवार यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी संचालनालयाच्या मोसमी खोसे, हिताची अस्मितो कंपनीचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक जुनरो उत्सुमी सान, संचालक सुधीर गोगटे, संयोजक व गेट सेट गोचे संचालक अमित कुलकर्णी, आस्मी कुलकर्णी, गायिका मनीषा निश्चल आदी उपस्थित होते. क्षमा पवार म्हणाल्या, जपान आणि भारत यांच्यातील नाते खूप प्राचीन आहे. प्राचीन संस्कृती, निसर्ग सौंदर्य याचे दर्शन घडवणाऱ्या या प्रदर्शनात डोळ्यांचे पारणे फिटले असून प्रत्यक्ष जपान फिरतो आहोत असा अनुभव येतो. इतके सुंदर ठिकाण पाहण्यास आपणही जावे अशी भावना मनात येते. जपानमधील निसर्गसंपन्न landscape photography, wild life photography, पर्यटन स्थळांचे वॉटर कलरमधील कॅनव्हास पेंटिंग्स, प्रसिद्ध ओरोगामी आणि त्याची प्रात्यक्षिके, तेथील आकर्षक वस्तू, जगप्रसिद्ध सुंदर बाहुल्या, जपानी कला संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या विविध वस्तू या प्रदर्शनात मांडण्यात आल्या आहेत.
ह्या वर्षी एप्रिलमध्ये गेट सेट गोच्या साकुरा टूरबरोबर मी जपानला ट्रिपला गेले होते. तर ती साकुरा स्पेशल ट्रिप होती, पण त्यामध्ये आम्हाला उत्तम पद्धतीने फुललेला पूर्ण साकुरा बघायला मिळाला आणि गेट सेट गो हॉलिडेजची जी ट्रीटमेंट होती त्यांनी आम्ही इतके प्रभावित झालो की आम्हाला कुठेही काहीही त्रास न होता आम्ही पूर्ण जपान एन्जॉय करू शकलो. आणि त्यानंतर ते जपानचं सौंदर्य आणि ते इतकं मनात साठलं की त्याचे फोटोग्राफ्स काही काढून आणले आणि मग इकडे आल्यानंतर ते मनात भिनलेलं जपान होतं. तर त्या अनुषंगाने मी थोडेसे रंगात कुंचल्याच्या माध्यमातून रंगात उतरवायचा प्रयत्न केला आणि मग ते अमित कुलकर्णी सरांना अपील झाले आणि मग ते म्हणले की आपण या पद्धतीने एक्झिबिशन करू शकतो लोकांना हे करण्यासाठी. तर त्यांनी मला त्याच्यात आमंत्रण दिल्याबरोबर मी खूपच आनंदी झाले आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या समोर हे प्रदर्शन आम्ही मांडलेलं आहे आणि त्याबद्दल मला आनंद होत आहे. तुम्ही पण जरूर जपानचा एकदा आस्वाद घ्यावा अशी इच्छा आहे.
गेटसेट गो हॉलिडेजकडून हे जपानचे फोटोग्राफ्स, श्री किरण जोशी यांनी काढलेले फोटोग्राफ्स आणि आसावरी अरगडे मॅडमनी काढलेले पेंटिंग्स याचं प्रदर्शन आम्ही वर्ल्ड टुरिझम डेच्या निमित्तानं भरवलेलं आहे. हे शुक्रवार, शनिवार, रविवार म्हणजे आज, उद्या आणि परवा सकाळी 11 ते संध्याकाळी 8 सर्वांसाठी खुलं आहे. त्यामुळे याचा पुणेकरांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना गेट सेट गो हॉलिडेजमार्फत विनंती करण्यात येते. आणि या फोटो आणि पेंटिंगच्या सोबतच काही जपानमधील वस्तू, जापनीज बाहुल्या, ज्या जगप्रसिद्ध जापनीज बाहुल्या फेमस आहेत त्या बाहुल्या आणि काही फुलांचं एक डिझाईन केलेल्या काही गोष्टी असं इथं आपण ह्या प्रदर्शनात ठेवलेलं आहे.
मध्ये जे आता आम्ही जो उपक्रम केलेला आहे की पुण्यात कोथरूडमध्ये यशवंतराव कला दालन इथे वर्ल्ड टुरिझम डेच्या निमित्ताने आमचं छायाचित्रकला आणि वॉटर कलर पेंटिंग्स असे आम्ही दोन आर्टिस्ट म्हणजे मी किरण जोशी, माझे फोटोग्राफ्स आणि आसावरी आरगडे ह्यांनी त्यांच्या उत्कृष्ट वॉटर कलर पेंटिंग्सचं प्रदर्शन आम्ही इथे भरवलेलं आहे की जेणेकरून लोकांना जपान काय आहे, कारण जपान आणि भारताची ही एक जुनी संस्कृती आणि त्याच्यात बरेचसे साम्य आहे. तर जपानचं जे निसर्ग सौंदर्य आहे ते आम्ही जे कॅप्चर केलेलं आहे ते गेट सेट गो ह्या कंपनीने आम्हाला हे आज इथे संधी दिली. तर येऊन जरूर हे प्रदर्शन बघावं अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती.